मित्रांसोबत क्रिकेट खेळताना टेरेसवर पडलेला चेंडू आणण्यासाठी गेलेल्या 13 वर्षीय मोहम्मद बागवान या मुलाला विजेचा धक्का बसला आणि त्याचा मृत्यू झाला. ही दुर्घटना आज दुपारी उजळाईवाडी इथं घडली. हसत्या खेळत्या मुलाचा असा दुर्दैवी अंत झाल्यानं बागवान परिवाराला मोठा धक्का बसला. शिक्षकांनी पुकारलेल्या बंदमुळं आज शाळांना सुट्टी होती. अशावेळी उजळाईवाडीतील 13 वर्षाच्या मोहम्मद अफाक बागवान हा मुलगा त्याच्या मित्रासोबत क्रिकेट खेळत होता. क्रिकेट खेळताना फटकावलेला चेंडू हनुमंत खांडेकर यांच्या बंगल्याच्या टेरेसवर गेला. चेंडू आणण्यासाठी मोहम्मद अफाक बागवान हा टेरेसवर गेला. टेरेसच्या टोपीवर अडकलेला चेंडू काढून परत येत असताना मोहम्मद अफाकला उच्च दाबाच्या विजेच्या वाहिनीचा स्पर्श झाला आणि तो खाली कोसळला. मोठा आवाज झाल्यानं आजूबाजूच्या नागरिकांनी धाव घेतली. बेशुद्ध अवस्थेतील मोहम्मदला नागरिकांनी CPRमध्ये दाखल केलं, पण त्याचा मृत्यू झाल्याचं वैद्यकीय अधिकाऱ्यांनी सांगितलं. एका हसत्या खेळत्या मुलाचा अचानक मृत्यू झाल्यामुळं परिसरात हळहळ व्यक्त होतीये.